एकनाथ शिंदे साहेब, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
हम तुम्हारे साथ हैं.
हॅलो, नमस्ते. नगर परिषद. हा, काहीच नाही. कुठे आहे तुम्ही? बस आलो ना, एका मिनिटात रॅली करून तिथून चालू आलो. एकनाथ शिंदे गटाच्या सौ रेखाबाई जियालाल गडरेल याच्या नामांकन अर्ज दाखल करण्यासाठी तुम्ही जर पाहत असाल तर हजारोच्या संख्येनं ज्या बाया मंडळी आहेत या नगर परिषद कार्यालय या ठिकाणी एकत्र झाल्या आहेत. आता लवकरच ते नामांकन अर्ज भरायसाठी अंदर जाणार आहेत, ते आपण पाहू शकता. तर या ठिकाणी हा तुम्ही सर्व पाहून राहिले. माझ्यासोबत शिवसेनेचे प्रितेश दादा उघडत. प्रितेश दादा, ज्या पद्धतीने प्रतिसाद केला, काय विश्वास सांगते जनता, काय सांगते यावेळेचं वातावरण?
बाळासाहेबांची आज पुण्यतिथी आहे. बाळासाहेबांच्या पुण्यतिथीचा निमित्ताने आज आम्ही बाळासाहेबांचे आशीर्वाद घेऊन सर्व उमेदवार आणि आमचे अधिकृत उमेदवार रेखा ताई गडरेल यांचा या ठिकाणी मोठ्या प्रतिसाद या ठिकाणी या शिवसैनिकांचा आणि जनतेचा यांना मिळालेला आहे. ते सर्वांना घेऊन या ठिकाणी सन्माननीय आनंदरावजी अडसूळ साहेबांच्या आशीर्वादाने आज आम्ही इथे या ठिकाणी फॉर्म भरायला आलेलो आहोत. आम्हाला विश्वास आहे की या धुळा नगरीच्या जनतेने या अगोदर या ठिकाणी धनुष्यबाणाला, या धनुष्यबाणा झेंडा या नगरपालिकेवर लावला होता. या वेळेसची परिस्थिती ही त्याच पद्धतीची आहे. यावेळेस या नगरपालिकेवर भगवा लागेल, भगवा फडकेल अशी लोकांच्या जनमनाची इच्छा आहे आणि आशा आकांक्षा त्यांची पूर्ण होईल ही आशा अपेक्षा आहे.
तर माझ्यासोबत शिवसेना एकनाथ शिंदे गटाच्या नगरसेवक पदाच्या असणारे उमेदवार सौ पल्लवी विलास सोळंके आहेत. ताई, खूप खूप शुभेच्छा बापा. मला एक सांगा, येणाऱ्या कालखंडात तुम्ही फॉर्म भरत आहे, तुमच्या डोसक्यात काय काय विचार आहे आपल्या वार्डाच्या काम करायसाठी?
नाल्या, रस्ते आणि बहुतेक काम आहे. आणि मी शिंदे साहेब, आपले शिंदे साहेब आणि अडसूळ साहेब, माननीय श्री अडसूळ साहेब, त्यांनी आम्हाला उमेदवारी दिली, त्याबद्दल आभार मानते मी त्यांचा. आणि जे पण अपूर्ण कामे आहेत ते आम्ही पूर्ण करू.
आल्यावर हे बस ही विनंती, प्रयत्न करू बस.
विलास भाऊ, आता आपल्यालाच माहित आहे बायाचं काम बोलताच येत नाही ना, तर येणाऱ्या कालखंडात भगवंता कृपेने संधी भेटली तर लोकांना तुमच्याकडे कोणत्या अपेक्षा नफा?
मी वार्डात गेल्या 10 वर्षापासून लोकांच्या संपर्कात आणि लोकांनी मला जी साथ दिली म्हणजे आधीपासून, आणि त्यांचाच मला आग्रह होता की तुम्ही या प्रभागातून 8 नंबर प्रभागातून उमेदवारी दाखल करा, कारण की त्यांनी कोरोना काळात जी मी लोकांची कामं केली, त्यानंतर जी 5 वर्ष सतत त्या लोकांच्या कामामध्ये राहिलो, पाणीची टंचाई असेल, कुठं त्यांना रहिवासी दाखल्याची टंचाई असेल, ज्याही टंचाई ज्याही त्यांना अडचणी गेल्या, मी त्यांना पूर्ण त्यांना त्यांच्या अडचणीला पार पडलो आणि लोकांनी मला उत्स्फूर्तपणे त्या वार्डामध्ये प्रतिसाद देऊन राहिले. आणि येणारा जो काळ आहे, जे मी निवडून येणारच, मला ही पूर्ण खात्री आहे. आणि माझ्या वार्डामध्ये जे जे अंगणवाड्या, त्याच्यानंतर महिलासाठी जे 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 उपक्रम असतील, मी त्या महिलासाठी माझ्या मिसेसच्या माध्यमातून, त्या शिंदे साहेबांच्या माध्यमातून मी इथे आणण्याचा प्रयत्न करेन.
शिंदे गटाचे आणखीन एक उमेदवार माझ्यासोबत आहेत गौर म्हणून. सर्वात पहिले खूप खूप शुभेच्छा. येणाऱ्या कालखंडात लोकांना तुम्हाला निवडून दिलं तर लोकांसाठी तुमच्या वार्डात कोणते कोणते कामं करायचे आहेत?
तर मला विचार असा आहे की लोकांसाठी विकास पाहिजे, घरकुलची समस्या आहे, आणखीन काय समस्या आहे, हे आतापर्यंत सगळे थपीत होते. हे काय पुराणे ते राजनेता लोक आहे, ते आतापर्यंत सगळे थपीत होते. आता जनताले काही नवीन पाहिजे, तर मग आम्ही उभे राहिलो, जनताचा विश्वास.
शिवसेना एकनाथ शिंदे गटाच्या सौ रेखाबाई जियालाल गडरेल आहेत. या एवढ्या मोठ्या राजकीय वातावरणात या शहरात एकाच व्यक्तीची चर्चा आहे, ते म्हणजे हे वय जरी असेल जास्त पण कोण्याच विचाराले तडजोड नसणाऱ्या रेखाबाई आहेत. मला एक सांगा, नगरपालिका अचलपूरसाठी तुम्ही भरून आले म्हणजे फॉर्म, कोणते कोणते स्वप्न आहेत आणि कोणते कोणते धोरणं आहेत, त्या धोरणा नावाखाली तुम्हाला काम करायचं आहे?
आता धोरणं तर भरपूर आहेत, पण मी काही मोजकेच सांगणार आहे तुम्हाला. सगळ्यात पहिले इकडचे ड्रेनेज लाईन जे आहे त्या अंडरग्राऊंड व्हायला पाहिजे. दुसरा लाईटी जे आहे ते अंडरग्राऊंड व्हायला पाहिजे. तिसरं शाळा, मराठी शाळांची खूप दुरवस्था आहे, ते आपल्याला एकदम सुंदर आणि स्वच्छ व्हायला पाहिजे. सामान्य लोकांचे आरोग्याला धोका, तर एक 100 बेडचा तरी हॉस्पिटल इथं व्हायला पाहिजे. आणि मग नंतर तर बाकीचे खूप काम आहे, ते पुढं पुढं करू, पण हे मेन 4 विषय महत्त्वाचे आहे. तरुणांच्या हाताला कसं छोटं मोठं काम, महिलांना काम, हे काम भरपूर आहे इथं करायचे, मग ते सगळे आपण करू पुढं पुढं.
शिंदे गटाचे ॲडव्होकेट प्रमोद सिंगजी गडरेल माझ्यासोबत आहेत. गडरेलजीचा चेहरा जर म्हटला तर एक आक्रमक, हिंदुत्ववादी आणि सर्वसमावेशक असणारं व्यक्तिमत्व. यावेळेस महिला सर्वसाधारण असल्यामुळे स्वतःच्या आईने रिंगणात उतरवलं. सर्वात पहिले खूप खूप शुभेच्छा. येणारा कालखंड नगर परिषद अचलपूर, काय स्वप्न आहेत, काय विचार आणि पुढे काय करायचं आहे?
धन्यवाद. आज जवळपास 9 वर्षानंतर, म्हणजे 2016 नंतर ही निवडणूक येऊन ठेपलेली आहे. बहुप्रतीक्षित होती. सर्व लोक प्रतीक्षा करत होते या निवडणुकीची. आम्ही पण प्रतीक्षा करत होतो, कारण की शहराचा विकास कुठेतरी थांबलेला होता. गेली 4 वर्ष तर प्रशासकच होता. बॉडी नसल्या कारणाने सर्वसामान्य लोकांना ह्या ठिकाणी न्याय मिळत नव्हता. आज तुम्ही वर्षानुवर्ष प्रलंबित असलेले आपल्या शहरातले प्रश्न अजूनही सुटलेले नाही. पाण्याची समस्या आहे तशीच आहे, आरोग्याच्या सुविधा नाही आहेत, ओपन नाल्या आहेत, डेव्हलपमेंट प्लॅनची एक्झिक्यूट करण्याची आवश्यकता आहे, अतिक्रमणाच्या समस्येने आपलं शहर ग्रासलेलं आहे. रोज तुम्ही जर या ठिकाणी पाहत असाल तर जेवढे हॉस्पिटल्स आहेत हाऊसफुल आहेत. का आहेत? कारण की स्वच्छता आणि आरोग्याच्या सुविधा नसल्या कारणाने साथीचे रोग पसरत आहेत. याकडे लक्ष देणं फार आवश्यक आहे. यापूर्वीच हे झालं पाहिजे होतं. गेली 20 वर्षापूर्वीच ज्या गोष्टी घडणं आवश्यक होतं ते अजूनपर्यंत आपण त्याच समस्यांशी लढत आहोत.
एक गोष्ट आली, पण एकीकडे जर आपण पाहिलं तर राज्यस्तरावर आपली भारतीय जनता पार्टीसोबत युती आहे, दुसऱ्या बाजूनं हे लढत मैत्रीपूर्ण होता. पण मैत्रीपूर्ण लढत होताना ज्या टाइमले म्हणजे विजयाची जे कॉलम भरलेले त्या ठिकाणी एकनाथ शिंदे गट किंवा भाजप हे नाव लिहिले जाते. या लढतीकडे तुम्ही कसे काय पाहून राहिले?
हे पहा, लढत लढत असते. मग आता ती मैत्रीपूर्ण असो किंवा अजून कशी असो, परंतु आमच्या नेत्यांनी, मुख्य नेत्यांनी, एकनाथजी शिंदे साहेबांनी, अडसूळ साहेबांनी, कॅप्टन अडसूळ साहेबांनी यांनी आम्हाला तसे निर्देश दिलेले आहेत की आपण महायुतीतले जे घटक पक्ष आहेत त्यांच्यावर कुठल्याही प्रकारची आपण टीका करायची नाही, ते आपल्यावर टीका टिप्पणी करणार नाही. म्हणजेच त्याचाच अर्थ त्यालाच मैत्रीपूर्ण लढत असं म्हणतात. परंतु आम्ही आमचं काम दाखवून मतदारांपाशी जाणार आहोत, मतदारांकडे मत मागणार आहोत. एकनाथजी शिंदे साहेबांचा चेहरा हा जनमानसामध्ये लोकप्रिय आहे. आज तुम्ही पाहत असाल तर सर्व लाडक्या बहिणींचे लाडके भाऊ म्हणून एकनाथजी शिंदे साहेब ओळखले जातात. सख्खा भाऊ वर्षातून एखाद वेळेस देईल, पण माननीय एकनाथजी शिंदे साहेबांनी आणलेल्या लाडकी बहीण योजनेमार्फत महिलांना दर महिन्याला पैसे मिळतात. महिला खुश आहेत, लाडक्या बहिणी सर्व एकनाथजी शिंदे साहेबांवर खुश आहेत. आणि पहिल्यांदाच लाडकी बहीण योजना आल्यानंतर पहिल्यांदाच या निवडणुकीत एकनाथजी शिंदे साहेबांची शिवसेना या ठिकाणी निवडणूक लढत आहे. आणि ह्या निवडणुकीच्या माध्यमातून सर्व लाडक्या बहिणी आणि सर्व लाडके भाऊ एकनाथजी शिंदे साहेबांचे हात बळकट करण्यासाठी इथून बहुमताने नगरसेवकही निवडून देतील आणि नगराध्यक्षही त्याच पद्धतीने बहुमताने निवडून येईल आमचा.
तर हे होते शिवसेना एकनाथ शिंदे गटाचे जिल्हा प्रमुख ॲडव्होकेट प्रमोद सिंगजी गडरेल. ज्या पद्धतीनं आज शिवसेनेच्या वतीने या ठिकाणी नामांकन अर्ज भरण्यात आला, हजारोच्या संख्येनं जे लोक होते उपस्थित होते, त्याच्या वेगवेगळ्या प्रतिनिधीसोबत चर्चा केली आणि त्याने सांगितलं की शहराचा सर्वांगीण विकास कसा होता याच्याकडे आमचं लक्ष राहील आणि होऊ घातलेल्या निवडणुका आणि त्या निवडणुकीत होत असणारा सर्व चिदंबा सारा सारा आपल्या gavran_90वर.